आहे. आणि आमचे नेते महाराष्ट्राचे संवेदनशील उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी तर सांगितलंय की आम्ही शेतकऱ्यांची दिवाळी काळी होऊ देणार नाही आणि सरकार शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडणार नाही. आणि मला तर या ठिकाणी एकच वाटतं की शेतकऱ्यांच्या खात्यावरती दहा हजार रुपये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. जे पॅकेज सरकारने घोषित केलंय त्यामुळे शेतकरी बांधवांच्या मध्ये समाधानाची लाट आहे. पण फक्त आपलं राजकीय अस्तित्व जिवंत ठेवण्यासाठी हे लोक तिथे जात आहेत आणि ते हंबरडा मोर्चा नाहीये तो, तो रडारड मोर्चा आहे. यांना रडगाणं गाण्याशिवाय दुसरं काहीच करता येत नाही. आणि आम्हाला हिंदुहृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरेंनी सांगितलं होतं की खरा शिवसैनिक हा रडणारा नसतो, तो लढणारा असतो. या आपत्तीमध्ये शेतकऱ्यांच्या बाजूनं लढण्याचं काम हे माननीय एकनाथजी शिंदे साहेब करतायत आणि रडण्याचं काम हे छत्रपती संभाजीनगरमध्ये जाऊन उद्धव ठाकरे करणार आहेत.
एम I एमनी पाठिंबा दिलेला आहे त्यांच्या मोर्चाला, म्हणजे एम I am सुद्धा आता त्यांच्यासोबत जोडलं जातं.
हो, आता उद्या महापालिका निवडणुकांच्या मध्ये यश मिळवण्यासाठी ते एम I am बरोबर सुद्धा युती करतील, कारण त्यांनी ऑलरेडी अबू आझमीला मातोश्रीवरती बोलावून अबू आझमीचा सत्कार तर केलेलाच आहे. आणि आम्हाला अशी माहिती मिळालेली आहे की बघा, शिवसैनिक तर ह्यांच्यासोबत राहिलेले नाहीये. छत्रपती संभाजीनगरमधून शेतकऱ्यांच्या मधून यांच्या मोर्चाला काहीही प्रतिसाद नाहीये. त्यामुळे गर्दी गोळा करण्यासाठी एम I एमचे कार्यकर्ते ते बोलवणार आहेत, कारण यांच्यासोबत जनता नाही, यांच्यासोबत जनमत नाही, यांच्यासोबत शेतकरी नाही. त्यामुळं ज्या लोकांनी आपल्या प्रचाराच्या सभेमध्ये पाकिस्तानचे झेंडे नाचवले, ज्या लोकांनी आपल्या प्रचार सभेत मुंबई बॉम्बस्फोटाचा आरोपी बोलावला, ज्या लोकांनी औरंग्याला बाप मानणाऱ्या अबू आझमीला मातोश्रीवरती बोलवून त्याचा सत्कार केला, ते आता एम I am बरोबर युती करतायत. त्यामुळे यांचा खरा रंग कोणता आणि खरा चेहरा कोणता हे आता महाराष्ट्राच्या जनतेसमोर उघड होत चाललेलं आहे.
सगळ्या.